पाठिंबा, मार्गदर्शन, कारण गेली दहा वर्षे मी त्यांच्याबरोबर विधानसभेमध्ये काम करत असताना जे जे काही महत्त्वाचे प्रश्न असतील त्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये आवर्जून सभागृहामध्ये बोलणारे वल्लभशेठ बेनके आणि त्यांचे चिरंजीव या ठिकाणी एक चांगल्या प्रकारे हा भव्य नोकरी महोत्सव भरवणारे सन्माननीय आमचे मित्र अतुलजी बेनके, पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी उपाध्यक्ष, संचालक, या तालुक्याचे मार्केट कमिटीचे अध्यक्ष, शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, अनेक पदं त्या ठिकाणी त्यांच्यावरती आहेत. केम्ब्रिज सारख्या युनिव्हर्सिटीमध्ये शिकून या ठिकाणी आलेले आणि स्पष्ट बोलणारे, कधी कधी फोनवरती सुद्धा आमच्याशी वाद घालणारे सन्माननीय संजय काळे साहेब. कारण जे काही तत्व आहे ते तत्व त्या ठिकाणी सातत्यानं पाळणारे. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष, जिल्हा परिषद सदस्य आमचे मित्र शरदरावजी लेंडे साहेब, हरिभक्त पारायण जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष आदरणीय पांडुरंगजी पवार, माझे मित्र तुषार थोरात, अनिल तात्या मेहर, त्याचप्रमाणे सन्माननीय भाऊसाहेब देवाडे, माजी चेअरमन बाळासाहेब खिलारी, जयप्रकाश डुंबरे, गुलाब शेठ नेहरकर, बाळासाहेब विदाटे, सूरज वाजगे, त्याचप्रमाणे अतुल भांबिरे, अरुण शेठ पारखे, ललित जोशी, भरत शेळके, नांगरे गुरुजी, माऊली बोराडे, निवृत्ती काळे, अशोकराव गोडके, बबनराव तांबे, जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय अंकुशराव आमले, सर्व पत्रकार, उपस्थित सर्व ज्यांनी या ठिकाणी संयोजन केले ते सर्व अतुल शेठ बेनके यांचे सहकारी मित्र, अमित शेठ यांचे सर्व सहकारी मित्र यांचे या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो की चांगला कार्यक्रम उपक्रम करत असताना जे काही सहकार्य, जे काही पाठपुरावा असतो तो सर्व सहकारी मित्रांनी केला, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. उपस्थित सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, जमलेले माझे बंधू आणि भगिनी, खऱ्या अर्थानं या ठिकाणी बऱ्याचशा जणांची भाषणं झालेली आहेत, मार्गदर्शन झालेलं आहे. संजय काळे साहेबांनी सुद्धा एक चांगल्या प्रकारे आपल्याला व्यवस्थितपणे जे जे काही आपल्याला लागतं ते ते समजून सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे.
त्याचप्रमाणे अतुल बेनके यांनी ज्यावेळेस भाषण करत असताना त्यांनी आपली वस्तुस्थिती सगळी समोर मांडली. शरद पवार साहेबांच्या बाबतीमध्ये त्यांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये जे जे एम आर टीचा असणारा, त्यामुळे इथं काही इंडस्ट्री उभी राहत नाही, परंतु नवीन कामं या परिसरामध्ये झाली पाहिजे. त्या काळामध्ये सन्माननीय वल्लभशेठ बेनके साहेब असताना पाच धरणे या ठिकाणी झाली. येडगाव असेल, पिंपळजोगा असेल किंवा जे जे काही धरणं असतील त्या धरणात वडद असेल, चेलेवाडी असेल, माणिकडोह असेल, अशा धरणातनं त्या ठिकाणी जी काही प्रगती झाली ती शेतकऱ्यांच्या प्रगतीपथावरती काम करणारे असतील ते वल्लभशेठ बेनके. असे अनेक कामं सांगता येतील की सह्याद्रीची रांग आहे त्याच्यामध्ये सुद्धा एक चांगल्या प्रकारे प्रकल्प उभे राहिले पाहिजेत. अनेक काही त्या ठिकाणी मोठमोठे प्रकल्प करण्यासाठी सुद्धा त्यांनी सांगितलं की यशवंतराव चव्हाण पर्यटन या भागामध्ये शासनाने जो प्रकल्प केला त्याला प्रस्ताव दाखल केला, त्याचे मॉडेल तयार केलं, त्यांनी आर्किटेक्ट त्याच्यामध्ये डिव्हिजन तयार केलं, कुठं रोपवे असला पाहिजे, कुठं काय असलं पाहिजे, सर्व काही त्यांनी सांगितलं. आता सरकार त्यांच्याकडे आहे. आपण पाहिलं नोकरीच्या बाबतीमध्ये आपण पाहिलं, अतुल शेटनी सांगितलं की याच्यामध्ये बी मेकॅनिकल किती झालेले इंजिनियर आहेत, किती काय आहे, सर्व काही सांगितलं. आणि परत सांगताना सांगितलं की जुन्नर तालुक्यातले किती, सर्वांनी हातवर केलं की सर्व जुन्नर तालुक्यातले आहेत. याच्यामध्ये बी मेकॅनिकल झालेले किती आहेत, ई एन टी सी झालेले किती आहेत, बी मेकॅनिकल किती आहेत डिग्रीवाले, डिप्लोमावाले किती आहेत, मग कोणते I T मध्ये किती आहेत, ई एन टी सी मध्ये किती आहेत. खरं जर पाहिलं तर मुलींची संख्या जास्त आहे. आता भविष्यामध्ये काय होईल माहिती आहे का तुम्हाला, की आपल्याला जावं लागल, घरापुढं रांगोळी काढावं लागल, चहा आणून द्यावा लागल, या म्हणून बसावं सांग सांगावं लागल. का तर मुली सक्षम झालेल्या आहेत. हे ह्या याच्यातनं उदाहरण आपल्याला बघायला मिळतं. मुलाला किती मुलगी त्या ठिकाणी पसंत करते, त्याचं कर्तृत्व त्या ठिकाणी असलं पाहिजे. तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, कारण ज्यावेळेस मी सुद्धा मुलगी पाहण्याचा कार्यक्रम होता, नाही खरं माझा अनुभव किंवा काही ज्या गोष्टी तुमच्या समोर मांडल्या गेल्या पाहिजेत, कारण मी दोन हजार नऊला ज्यावेळेस मी लोकसभेचा उमेदवार होतो त्यावेळेस तुम्हाला कोणाचा मताचा अधिकार नसेल मतदान करण्याचा, बरोबर नव्हता त्यावेळेस. आणि एकोणीसशे ब्याण्णवला मी ज्यावेळेस नगरसेवक झालो आणि या शहराचा महापौर झालो पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा एकोणीसशे त्र्याण्णव साली, आता त्यावेळेस तुम्ही कसे आहात, काय होता ते मला माहीत नाही, पण एकोणीसशे त्र्याऐंशीला ज्यावेळेस माझं लग्न करायचं होतं मला, एकोणीसशे सत्याहत्तरला मी शाळा सोडली. मराठी सहावी पास सातवी तीन महिने गेलो. मुलींना ऐका बरं का, सहावी पास सातवी तीन महिने फक्त गेलो आणि वडील नगरसेवक होते, मला ती शाळा सोडावी लागली. शाळा सोडायला लागलं तर एक छोटंसं हॉटेल होतं मिसळपावचं माझं, एक छोटंसं हॉटेल. मग सकाळी उठायचं त्या ठिकाणी आपलं टेबलावरती फडकं मारायचं, उष्टका बशा धुवायच्या, सर्व काही काम मी केलेलं आहे. मी तुम्हाला का सांगतो माझ्या आयुष्यातले अनुभव सुद्धा, की तुम्हाला सुद्धा भविष्यामध्ये काम करताना जसं अतुल बेनकेंनी एक चांगल्या प्रकारे हे उपक्रम राबवलेला आहे, त्यातनं सुद्धा मला काही तुमच्यासमोर मांडायचंय. राजकारणामध्ये माणसं येतात, खोटं बोलतात, त्या ठिकाणी वल्गना करून जातात, मी हे कराल, मी ते कराल, तुम्ही असं करू नका, मी तुमच्यासाठी आहे, ही आमची पक्ष असं करणार आहे, सर्व काही सांगतात. आणि कुठेतरी संध्याकाळी ढाब्यावरती बसायचं, मग कुठेतरी खायला मिळालं की नाही, मग जैन जे महाराष्ट्र करायचे त्यांनी सांगायचे की हा माणूस चांगला आहे, त्याच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. हे मी सुद्धा त्यावेळेस करायचो, लहान होतो तुमच्या इतकं त्यावेळेस. मग बॅरिस्टर विठ्ठलराव गाडगीळ उभे राहिले, शरद पवार उभे राहिले, शंकरराव बाजीराव पाटील उभे राहिले की आम्ही खांद्यावर घ्यायचो झेंडा आणि पळायचो पुढं. तुमच्या इतकं, तुमच्यापेक्षा लहान असेल त्या काळामध्ये. आणि मग एकोणीसशे सत्याहत्तरला शाळा सोडल्यानंतर मग मी हॉटेलमध्ये काम करायला लागलो. वडील आमच्या पिंपरी चिंचवड नगरपालिका होते, नगरपालिकेचे नगरसेवक होते आणि माझं शिक्षण तेवढंच, पण मी सुद्धा हुशार. मी एम्प्लॉयमेंट कार्ड त्या ठिकाणी त्या याच्यात गेलो आणि मी एम्प्लॉयमेंट कार्डची नोंदणी केली. आणि केल्यानंतर सत्याहत्तरला शाळा सोडली, दाखला काढला, नोंद केली, तिथे एम्प्लॉयमेंट ऑफिसमध्ये जाऊन सगळं झालं. आणि रिक्षा चालवायची सुद्धा मी लायसन काढलं, बॅच घेतला, रिक्षा ड्रायव्हर म्हणून त्या ठिकाणी मला आपली रिक्षा घ्यायची तर आपण हॉटेल आणि रिक्षा चौकात रिक्षा उभी करायची, आलं की तिथं जायचं आणि कस्टमर सोडायचा. जिद्द असावी लागते. आम्ही तुम्हाला सांगतो, हे माझं स्वतःचं उदाहरण आहे. भविष्यामध्ये काम करताना तुम्हाला हे काम करावं लागणार आहे. आणि त्यावेळेस मी हे सर्व करत असताना सुद्धा एम्प्लॉयमेंटचं कार्ड त्या ठिकाणी मला कॉल आला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या शिक्षण मंडळातला त्या ठिकाणी शिपायांचा. जसं सांगितलं संजय काळे साहेबांनी की आमच्याकडे किती मुलांचं त्या ठिकाणी शिपायांच्या बाबतीमध्ये कॉल आले, परंतु काही झालं नाही. माझा चुलता सभापती होता बबनराव गेनुजी लांडे, ते वारले. माझे साडू होते दामोदर गव्हाणे, ते सुद्धा नगरसेवक होते, पी डी सी बँकेमध्ये शाखा प्रबंधक होते. शिवाजीराव काळे साहेबांच्यावर त्यांनी त्या काळामध्ये काम केलेलं आहे. आणि हे सर्व करत असताना त्यावेळेस मला कॉल आला, त्यावेळेस माझे चुलते शिक्षण मंडळाचे सभापती होते आणि सांगितले की तुला शिपाईचा कॉल आलेला आहे, तुझी काही इंटरव्ह्यू झाली नाही ते चालेल, तुला मी कामाला लावून टाकतो.
मी विचार केला की म्हणलं आपण नोकरी जायचं, बेल मारली की दरवाजा उघडायचा, चहा द्यायचा, परत आपलं तेच काम आहे, मग आपलं हॉटेल काही वाईट आहे का? मी असं ठरवलं. विचार मी तो केला, कमी शिक्षण हे सर्व करत असताना त्यावेळेस मी हॉटेल जरा हे केलं, एक रेशन दुकानामधनं त्या ठिकाणी लायसन कधी घेतलं मी, ज्यावेळेस मुलगी पाहण्याचा कार्यक्रम झाला, माझे वडील त्या गावातले मुख्य, त्यावेळी ती दहा लोक गावातले प्रमुख म्हणले की मोठा माणूस आपण शेती आहे का काय ते पाहिलं नाही, पण माणूस मोठा, मुलाचं कर्तृत्व शून्य पण माणूस मोठा. आणि नातूबागेतली स्थळ आलं मला, माझी मिसेस हुजूरपागामध्ये बारावी शिकलेली त्यामध्ये त्या काळात, आणि गेलो आम्ही पाहायला पुण्यात, सदाशिव पेठेत, नारायण पेठेत राहणारी त्यांची परंपरा. काय शिक्षण झालंय मुलाचं? आता माझे सासरे म्हणजे दलाल, मार्केट कमिटी मोठा गाळा त्यांचा, ती चांगली पार्टी. माझे मोठे साडू म्हणजे दामोदर गावणे जे नगरसेवक होते ते त्यांनी ते स्थळ आणलं होतं. आणि माझे दुसरे साडू जे होते शिक्षण मंडळाचे सभापती होते पिंपरी चिंचवड महानगरपालिका श्रीरंग शिंदे. आणि मग ज्यावेळेस गेलो आम्ही, मी म्हणलं ग्रॅज्युएट झालेलो आहे मी, काय सांगणार तिथं आता. आता शेवटी ह्या सर्व काही गोष्टी आहेत, मुलगीचं स्थळ त्या ठिकाणी सगळं म्हणलं चला आपलं कल्याण तरी होईल. झालं लग्न आमचं एकोणीसशे त्र्याऐंशीला, ते मी खजिना विहीरजवळ पुण्यात. आता मी काय करतो काय नाही, तर त्यावेळेस मी काही नाही, एक छोटंसं हॉटेल, वस्तुस्थिती खरी बरं का, खोटं सांगत नाही. कधी तुम्ही आला ना माझ्या मिसेसला भेटायचं, माझी मिसेस महापौर म्हणून महानगरपालिकेत काम केलेले, तिने पंधरा वर्षे महानगरपालिकेमध्ये ती नगरसेवक म्हणून काम करती. म्हणजे ह्या सर्व गोष्टी का सांगतो की आयुष्यामध्ये कलाटणी कधी मिळती, कष्ट आणि जिद्द असावी लागते, त्यातनं काम करावं लागतं. काम केलं नाही तर त्या ठिकाणी तुम्हाला कोण आणून देणार, त्या ठिकाणी घरी या आणि तुम्ही काम तुम्हाला देतो आणि तुम्ही काम करा, असं चालणार नाही. मग त्यावेळेस लग्न झालं, आलो, म्हणलं ठीक आहे आता काहीच नाही, हॉटेल आहे आणि ते दोन तीन म्हशी होत्या, ते धार काढायची, दूध घ्यायचं आणि विकायचं, एवढंच काम करायचो आम्ही. मग कलेक्टर श्रीनिवास पाटील होते, जाहिरात निघाली होती की सुशिक्षित बेकारांना रेशनिंग दुकान देण्यात येणार आहे. आणि मग त्यावेळेस त्या जाहिरातीच्या ह्याच्यात मी ॲप्लिकेशन केलं बायकोच्या नावावरती, कारण तिचं सगळंच होतं, ग्रॅज्युएशन झालं होतं, बारावी दहावी पास दहावी त्याच्यामध्ये झालं होतं. आणि मग हे सर्व केल्यानंतर त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारे आम्ही अर्ज केला. माझ्या वडिलांची श्रीनिवास पाटील संबंध कसे, तर माझे वडील नगरसेवक आणि श्रीनिवास पाटील चीफ ऑफिसर होते त्यावेळेस तिथं. आणि मग ते म्हणले, विठोबा तुझ्या सोन्याचं काम आहे, देऊन टाकतो दुकान. रेशनिंग दुकान दिलं, रेशनिंग दुकान मी बसायला लागलो, जरा व्यवस्थितपणे आलं, दिसला मार्ग. या सर्व गोष्टी पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी हॉटेलची जरा मी सुधारणा केली, बँकेतलं लोन काढलं. आणि मग एकोणीसशे नव्वद पासून त्या ठिकाणी मला जरा चांगल्या प्रकारे गती मिळाली व्यवसायात, ह्याच्यात त्याच्यात मी धडपड करत राहिलो.
आणि मग हे नेते मंडळी कधी आले कधी गेले तर त्यांचे फक्त मी लांबनं फोटो पाहायचो. वल्लभशेठ बेनके, दिलीपशेठ वळसे पाटील, नानासाहेब नवले, शिवाजीराव काळे, शिवाजीराव देशमुख किंवा तांबे, अशी त्या ठिकाणची या भागातली ती माणसं त्या काळात आम्ही असायची. खेड तालुक्यात गेलं तर साहेबराव सातकर, साहेबराव बुट्टे पाटील, आणखीन काही मोठी माणसं नारायणराव पवार, अशी नावं त्या ठिकाणी सातत्यानं आपण पाहायचो. हे सर्व करत असताना त्यामध्ये सुद्धा एकोणीसशे नव्वदला सुद्धा एक चांगल्या प्रकारे काम करण्याची संधी मिळाली. काम करता करता एकोणीसशे ब्याण्णव निवडणूक लागली, नगरसेवक झालो, महापौर झालो. मग मला जरा एक व्यवस्थितपणे लक्षात आलं, कारण ज्यावेळेस मी ज्या हॉटेलमध्ये काम करत होतो त्या हॉटेलमध्ये माझं एकच छोटंसं एम I D सीतलं कोपऱ्यातलं हॉटेल होतं. त्यावेळेस माझ्याकडं बजाज ऑटो, टाटा मोटर्सची लोकं त्या ठिकाणी टॉप मॅनेजमेंट माझ्याकडे यायचे, ते संबंध वाढले, नगरसेवक झालो. मग मी स्वतः त्या ठिकाणी एक इंडस्ट्री सुरू केली आणि इंडस्ट्री सुरू करताना माझ्या कंपनीमध्ये आज तीन हजार कामगार काम करतात. बी मेकॅनिकल साडेचारशे पाचशे इंजिनियर त्या ठिकाणी काम करतात. आणि हे सर्व केल्यानंतर मी एक एज्युकेशन संस्था उभी करावी, जसं सांगितलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या ह्याच्यातनं आपण काम करतो, पण छत्रपतींना घडवलेली माता राजमाता जिजाऊ शिक्षण प्रसारक मंडळाची दोन हजार एकला स्थापना केली. मला एकोणीसशे दोन हजार नऊला मला तुम्ही तिकीट दिलं, सांगितलं हा काय पार्लमेंटमध्ये बोलणार आहे का, हा काय शिकलेला आहे का, याला काय बोलता येणार आहे का. मी त्यांचे आभार मानतो. पराभव झाला. मी तिसऱ्या दिवशी यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठामध्ये ॲडमिशन घेतलं, ग्रॅज्युएशन पूर्ण केलं, बी ए केलं. मला पी एच डी करायची होती, म्हणले ना एम ए करावं लागेल युनिव्हर्सिटीमध्ये. मी एम ए केलं, गेल्या वर्षी M A me pass out झालो. आता मी पी एच डी करणार आहे. शिक्षणाला वय लागत नाही, कष्टाला वय लागत नाही. ह्या सर्व गोष्टी करताना आपल्याला कुठेतरी भान ठेवावं लागतं. म्हणून माझी विनंती या ठिकाणी राहणार की आपल्याला सुद्धा काम करताना मी दहा वर्ष आमदार होतो, वळसे पाटील साहेब असतील किंवा वल्लभशेठ बेनके होते, आमच्याकडला जास्त आदिवासी पट्टा या परिसरामध्ये राहतो, ते इथं पुण्याला पिंपरी चिंचवडला राहतो. आदिवासी मुला मुलींचं सुद्धा चांगल्या प्रकारे वसतिगृह मी दहा वर्षाच्या काळामध्ये आमच्या लांडेवाडी स्पाइन रोडला त्या ठिकाणी केलेलं आहे. आज माझ्याकडे एक हजार मुला मुलींचं वसतिगृह त्या ठिकाणी आपण केलेलं आहे का नाही, आहे का नाही मला सांगा. आदिवासी मुली किती आहेत, त्यांचे नातेवाईक त्या ठिकाणी आहेत, मुलींचं आणि मुलांचं सुद्धा वसतिगृह आपण केलेलं आहे. का?